नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री गणरायाच्या आगमनाने प्रसन्न झालेले मन विसर्जनाच्या वेळी थोडे उद्विग्न होते. अशा अवस्थेतच आपल्याला आपले पूर्वज धीर देतात. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंतचे दिवस कधी घरच्या पूर्वजांचे तर कधी नातेवाईकांच्या पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाद्वारे त्यांच्या आत्म्यास आपण शांती देतो. हे होते न होते तर अश्विन महिना स्त्री पूजनाचा येतो. नऊ दिवस नऊ रात्री देवीच्या नऊ रूपाची आपण विधिवत घटस्थापना करून पूजा करतो. एकीकडे बुद्धीचा देव गणरायाचे पूजन, दुसरीकडे मृत पावलेल्या पूर्वजांचे स्मरण आणि तिसरीकडे देवी पूजन ही आमची खरी संस्कृती होय. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. घटस्थापना हा नवरात्रीचा पहिला दिवस. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही नऊ दिवसातील देवीची नऊ रूपे आहेत. स्त्री शक्तीचा जागर या अंतर्गत आपण नऊ दिवस देवीच्या नऊ रूपात रामायणमधील गाजलेली स्त्री पात्र यांची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस हा माता शैलपुत्रीला समर्पित आहे. आजच्या प्रथम देवीच्या शैलपुत्री रूपात आपण माता कौसल्येची माहिती ऐकणार आहोत. यासाठी मी गुगलचा आधार घेतलेला आहे. माता कौशल्या एक अशी स्त्री जिचा स्वभाव मृदू, धैर्यवान व कर्तव्यनिष्ठ होती. वडिलांचे नाव राजा कौशल व आईचे नाव अमृता प्रभा होते. राजा दशरथाची महाराणी आणि श्री प्रभू रामचंद्रांची आई एवढाच कौसल्या मातेचा रामायणातून झालेला आपल्याला परिचय. वाढतं वय आणि संतान प्राप्ती न झाल्याचं दुःख तिच्याही वाट्याला आलेलं होतं. सगळी सुख पायाशी आहेत पण मातृसुख नाही म्हणून ती सतत हिरमुसलेली असे. मात्र नियती जेव्हा तिच्या ओंजळीत खुद्द परमात्म्याला भगवान विष्णूचा सातवा अवतार भगवान श्रीरामांना सोपवते, त्यावेळी प्रसूत झालेली कौसल्या माता आपल्या प्रसूती वेदना विसरून सावळ्या श्रीरामचंद्राला डोळे भरून पाहते. दिसामासाने वाढणारा रामचंद्र तिच्या तिच्यासारखाच स्वभावाने शांत आणि धीर गंभीर आहे.
कोणत्याही मातेला आपल्या मुलाचं जसं कौतुक असतं तसंच कौतुक कौसल्येलाही तिच्या डोळ्यात नेहमी आपल्याला दिसतं. कोवळ्या वयातल्या रामाला गुरु विश्वामित्र राक्षसांशी दोन हात करायला घेऊन जातात ते कळल्यानंतर ती चिंतातूर होते. राम हा सामान्य बालक नाही हे ती विसरते. काळजावर दगड ठेवून त्याला पाठवते आणि कालांतराने सीतेसह अयोध्येत परत आलेल्या रामाचं स्वागत करते. आता उतारवयात मुलाचा सुखी संसार पाहावा एवढीच त्या आईची इच्छा असते. पण नियतीचा डाव काही वेगळाच असतो. अयोध्येच्या सिंहासनावरून रामाची पाठवणी थेट वनवासात आणि तीही चौदा वर्षांसाठी, ही कल्पनाही तिला सहन होत नाही. ती रामाला सांगते, आपल्याला नको ते राज्यपद, ते भरताला देऊन टाक, पण तेवढ्यासाठी तू वनवासाला जावं ही अघोर मागणी कशासाठी? मात्र कर्तव्यनिष्ठ राम वल्कल धारण करून जेव्हा निघतो तेव्हा कौसल्या हतबुद्ध होते. रामाची पाठमोरी आकृती डोळ्यात साठवून घेते. चौदा वर्ष त्याची वाट पाहते. पती निधनाचं दुःख, पुत्र वियोगाचं दुःख, नात नातवंडांचं सुख तर दूरच. म्हणजेच त्रिभुवन पालकाची आई होण्याचा सन्मान मिळूनही त्याचा फारसा सहवास न मिळणं ही कौसल्या मातेच्या आयुष्याची शोकांतिका आहे. सर्व आयुष्य तिचे कष्टातच गेले. एका राजाची कन्या, एका राजाची पत्नी आणि एका राजाची आई होऊन सुद्धा ती नेहमी दुःखातच राहिली. पण तिने कधी तिचे धैर्य खचू दिले नाही. तरीसुद्धा नियतीने दिलेला हा निर्णय मान्य करून तिने आपल्या संस्कारातून मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम घडवला. हेच ह्या दुर्गेचे आपल्यावरती कोटी कोटी ऋण. जय श्रीराम. माझा हा उपक्रम आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ आणि या आधीचेही व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. जगदंब जगदंब जगदंब.